कुठे साप होता वाटतं.
कुठं हाय?
आपण इथं इथं होता, याला तो मातीत.
हो, साप आली.
काहीतरी होता आई.
आणि गाईज, आम्हाला एक भयानक गोष्ट दिसलेली आहे, तुम्हाला दाखवते.
लवकर दाखव.
हे बघा.
भावाचं आगमन झालेलं आहे. काय बोलशील साल्टी?
किती महिन्यानंतर आणि 4, 3 का 4.
तर मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळे एकदम मजेमध्ये असणार. तर आता आम्ही चाललेलो आहे तो म्हणजे शेतामध्ये.
ते म्हणजे शेतावर आणि त्यात मी जाणार आहे फर्स्ट टाइम.
शेत पण आपला बघा इकडे जवळच आहे. या मम्मी आणि बहीण कामं चालू आहेत. तर आपल्याला नुसत्या शिव्या पडत आहेत ये ये म्हणून. तर आपण मस्त घर लॉक केलेलं आहे आणि निघालेलो आहे. आणि मी पहिल्यांदा शेतावर चाललो आहे, बघूया त्या मजा. आणि बघा, हेच ती नारली. व्हिडिओ बघितले असेल तुम्ही इंस्टाग्रामवरती. हिला जाम भरवला हिन जेवण, त्यामुळे ते आता जाडी झाले. तर आता आपल्याला टाकायचे ती म्हणजे दार, म्हणजे हा बघा असा भात असतो, असा भात ते टाकायचं आपल्याला. असा टाकला का मग 4-5 दिवसांनी इथं मस्तपैकी उगून जाईल. उगल्यानंतर मग तो मोठा झाल्यानंतर मग पूर्ण शेतामध्ये लावायचा आहे. आणि हा आपला घर इथंच आहे आणि इथशीच आपला शेत पण आहे जवळच्या जवळ. आणि एक शेत तिकडचं आहे, म्हणजे थोडा लांबवाला आहे, पण तिकडे नाही गेलो, त्या शेतावर आलो. तर आई आमची कचरा बिचरा काढते शेतातले. आईला लय काळजी हो, कोण नाही शेत बघत, फक्त आमची मम्मीच. पप्पा पण लक्ष देत नाही. बोललो चला आपण लक्ष द्यावा, कारण पुढं आपल्यालाच काही शेती वगैरे करायची असली तर करू शकतो ना, त्यामुळं. ए घे चल, कामाला लाग, चल कर काम. अरे हे घे, तो पावडा घे, घे पावडा घे, पावडा घे, घे लवकर लवकर घे. हे बघा, आणि हा भात आहे. आई कुठला भात आहे?
वायसर.
कुठला?
वायसर.
वायसर. काय भाताचं नाव आहे वायसर, पहिल्यांदा ऐकला. हा बघा, असं आहे, क्रेझी आहे एकदम. आता आई आपली टाकणार आहे, मी पण टाकणार आहे.
तर गाईज बघा, हा कसं काम करतोय.
मला शेतावर भीती वाटतं गांडूलची, म्हणून मी जात नाही शेतावर. आणि माझे हात पण हे होणार ना, एवढे प्यारे प्यारे हात आहेत, त्यांना मी घाण नाही करून देणार. बिचारा एकटाच कसं वाटतंय?
गार गार.
गार गार वाटतंय.
तर मित्रांनो, मी जाम काम केला तर दमलेलो आहे. तर दुसरा माणूस गेलेला आहे, त्याला काय बोलतात, रिलेवर गेलेला आहे. कामं चालू आहेत. हे असा कोणी काम केलेला? हे असा
आम्ही पहिल्यांदा करताय ना.
पहिल्यांदा करते ना, आता करायला लागेल, नाही तर जेवायला भेटायचं नाही. हाट नाही मग समजेल. कोंबड्यांचा आवाज कुडकुड कुडकुड कुड कुक. काम चालू आहे, काम चालू आहे. बघूया किती मिनिटं करते. जोपर्यंत करत राहील ना तोपर्यंत व्हिडिओ चालू राहील. ती बाय बघा आमची कशी काम करते. हिला काय नाही, नुसती खादीचा बाजार.
ऐ, मला मी नाही कधी
हे बघा मित्रांनो, असा भात टाकावा लागतो, तेव्हा मग उगतो सर्व काय होतो, मग तेव्हा आपल्याला जेवायला भेटतो. जे लोक विकत आणतात त्यांना माहिती असेल, आणि जे लोक कष्टाने खातात त्यांना अभिमान असेल. कष्ट हा कष्ट असतो. कुठली गोष्ट केल्याशिवाय कधीच काय होत नाही.
बघ जुने लाल झाले, लाल झाले.
त्यामुळं जोपर्यंत हात लाल झाले, लगेच झालेले जे हात लाल, काय पकवतंय
तसं ना, पकडून पकडून
काय कोण
हॅपी पकडून पकडून आहे ना हवाला हात लाल. मग किती व्हाईट मी त्यांना दाखवला, किती माझ्या हात व्हाईट आहे ब्लॉग मध्ये.
बघा कशी करते डोकरी. अरे एकाच जागी नको खड्डा खोंदू, आज पुढं पुढं जा. आणि हा आमचा आहे धडका रान मेवा, तिकडे भेटतात करवंद वगैरे. आणि आमच्या कोंबड्या छोटू मोटू. आमच्या वन साइड फेकतंय, वन साइड फेकतंय, अशी फेकतंय ना, माझं नाव घेत आहे ओंबट स्वाहा.
काहीच बघा, आता वन साइड करता यो पोऱ्या. आणि इकडून लाल परी गेलेली आहे आणि आता आले व्हाईट परी. तरी पण हा कामच करतोय.
आम्ही आलोय दार टाकायला, दार टाकायला शेतावर.
आणि माझे गाईज बघा, तुम्हाला मी मगाशी दाखवलेलं ते हात कोमल हात असे ते आता लाल लाल आणि पिंक पिंक झालेत. बघू शकता हात तर किती पिंक झाले. काय करणार, मी फर्स्ट टाइम केला ना. हा.
दमलो.
बघितला आता स्वतः दमला, मला बोलते लगेच दमलीस पण. बघू शकता Pranesh Dolkar शेतामध्ये काम करताना. आणि काहीच बघू शकता इकडे पाण्याचे मैत्रिणी आलेले आहेत. काही काम तर करत नाही, नुसत्याच आल्यात. खादीचा बाजार आहे नुसता. अगं या सगळ्यांनी कशाला पलताय, मी की तुम्हाला काही बोलणार नाही. या या चौघी जणी आल्यात, इन्स्टावरतीच असते. <laughs> गाईज आमच्याकडे बघा कोण आलंय. Hi guys, hi guys, hi guys कर कर हाय गाईज, मग घेईन मी उचलून. हाय गाईज बोल पहिले. छोटीशी प्रीश वाले हे काय लावलं तिथं? आंघोळ केली वाटतं. तो दादा ब दादा, दादाला बोल घे मला उचलून. दादा घेल ब उचलून घे तिला.
मी दमलो, हम दमलो.
<laughs>
तुला फेकू याच्यात. आणि मित्रांनो जाम दमलेलो आहे. एवढा सगळा मी एकट्याने केलाय. हे फक्त असंच नाटक करतात. दाखव ते कसं नाटक करतात, दाखव.
काय नाही गाईज, आता थोडस गेलं.
सगळं एकट्याने केलाय. आणखी हिला उचलायला सांगतात मला. हाय गाईज कर.
बोल हाय गाईज. लाजते असती.
आज लाजते पोरगी आमची. काला काला
माझ्या इथं चावला
पुढं
तिथं काहीतरी आहे.
काय बघूया कुठं. अरे तो गांडूल आहे. काय गांडला घाबरतस? हे बघ मम्मी आली काठी घेऊन.
कुठं आहे?
गांडूल होता
कुठं आहे हो?
बघ, इथंच होता कुठे तरी. साप होता वाटत.
कुठं आहे?
अबे इथं इथं होता. याला तो मातीत
हो साप आली.
काहीतरी होता ही.
पाखरू बिकरू असेल.
दर्याजनक कर.
कुठं आहे काय? अरे तो हे असेल आपलं काय ते असेल मातीतला.
नाही गांडूल असेल.
अरे नाही तर पाखरू एक असतोच. कुठं आहे काय?
हे फट्टू
कुठं आहे काय?
चावला, चावायला पळता तुला, चावायला चावायला पळता.
अरे हे बघ, हे आहे का? बारक्या बारक्या ते असं बाहेर घेतलं.
प्रिशू बोल, चावायला पळता, बोल बोल. आमच्या प्रिशूला बघू शकता कशी घेतलेली आहे मी. या उजू गुजू दादा कुठं चावला नाही ना?
अरे नाही, ते पाक मुंगे असेल ते खाले.
मुंगली चावली असेल आणि बोलते नाहीतर काय. वाचली वाचली बाल बाल बच्ची तू. आता आज कुठं असतं माहितीये काय? लगेच स्टेटसला. पहिला पावसाची पहिली सुरुवात, लागलेली अवदसा पहिलीच.
आणि काहीच मी आता चाललेलो आहे घरी. मला जाम भीती वाटते. बघा हे पायल ना, हे इकडे चावला मला, इकडे काला काला टिपका दिसतोय ना, तिकडे चावला. काय तर होता गांडूळ का काय, मला गांडूळची जाम भीती वाटते गाईज. मी पावसाळ्यात कुठेच बाहेर जात नाही, एकदम मला घाण वाटतं. आणि मी आता जातो इकडे घरी, पण थोडा इथे थांबते कारण की हे लोक आहेत ना, म्हणून इथे थांबते चांगल्या जागेवर. आणि हे लोक इकडे आहेत बघा, हे लोक पण येत आहेत. तोपर्यंत मी आहे इकडे. बिचारा माझ्या पायाला चावला तो. बाबा फर्स्ट टाइम गेलो शेतामध्ये आणि असं चावला. आता नाही कधी जाणार शेतामध्ये, किती पण फोर्स करू दे ह्याने, आता कधीच नाही मी येणार शेतामध्ये, कधीच नाही शेतामध्ये मी ना.
तुला नेल बरोबर.
बघ बघ बघ, काला टिपका पण पडला.
तर मित्रांनो फायनल मी सगळा करून दिलेला आहे सर्वांना. हे बघा एवढा सगळा केलेला आहे मी, स्वतः एकट्याने केलेला आहे.
काय नाही गाईज, खोटं.
एकटेच बाप्पा येऊन बसलेला आहे. बाप्पा काय बोलशील? <laughs> डोलावरून दाखव, डोलावरून. I love you बोल, I love you guys.
I love you guys.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल बोल,
Subscribe करा, लाईक करा.
लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला पूर्ण बघा. हे फक्त इथलीच कचरा काढू शकते कारण तिची तेवढीच
मी आहे, मी आहे बघ जुई, मी आहे फॉरेनर.
हेड.
हाच नाही.
चला तर आपण घरात जाऊया.
आणि हे आमचे मॉली. मॉली
अरे मेले सोड म्हणा, वाईच कुठे येऊन बसलं की लागला हे पोटान दुखायला. अरे जा, अरे मला वैताग नका देऊ. अरे सोरा, ही पण आली नुसती मॉली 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 करतान दोघा जण. अरे जा मेलो, मला वैताग दिलाय आई. मी चावलं जा. हा बरं वाटते, बरं वाटते. वाईट वाईट, अजून वरती वरती कर. हा बरं वाटते, बरं वाटते. अरे दाबू नको, दाबू नको.
चावेल तुला ती, चावेल चावेल तुला ती बब्या. बोल हाय गायज. तर आता आम्ही आलेलो आहे गली. कुठं आलोय? कुठं कुठं आले तू? कुठं आलीस? तर आता आम्ही दुसऱ्या शेतावरती चाललेलो आहे. तर काहीतरी थोडा सीन झाला आहे, तर आपण जाऊया. साक्षीला घेते सोबत, निघालेलो आहे. मम्मी पुढे गेलेली आहे, जाऊया बघूया काहीतरी सीन झालाय. सीन झालेला आहे सगळा. ट्रॅक्टरवाल्याने आमचा बांध टाकले आहे तोडून, पाहू शकता. तर जाऊया तिथं. बघा इथं राडा पाहू, पब्लिक पाहू शकता राडा झाल्यानंतर. हा आपला इथं शेत आहे, जाऊया तिथं. फायनली आपल्या शेतावर आणि इथं ट्रॅक्टर नेले आणि बांधाची वाटलेली आहे माय एक केलेली आहे केडा. आणि आपलं शेत आहे. आमच्या आईच भडकते वैशी, ट्रॅक्टर तिकडे गेला. सगळा विषय संपल्यानंतर आम्ही आलेलो आहे. आम्हाला काही हिस्सा भेटलेलाच नाही आहे. आमच्या बांधाची वाट लावली आहे म्हणून आमच्या आई आलेली आहे राडा करण्यासाठी. तो ट्रॅक्टरवर पळाला आहे बघा. हा आता आमचा बांध एवढा वाट लावलेली आहे. च्या बहिणमारी आता येईल तो, आमच्या आई काढेल काढतं त्याचा शाप. एवढा चांगला न्यू केलेला आहे आणि तो ट्रॅक्टरवाला येऊन आमच्या बांधाचे वन साईड मारून गेलेला आहे. त्याचे मारण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे. काय बोलशील साक्षी? हां, काय समस्या यातला तुला?
काय नाही.
काय नाही,
आता अपघातात चालला.
तू घाबरलीस ना त्या सापाला बघून, त्यामुळे गांडलाला बघून.
तो गांडूळ तुझ्यासाठी आहे, पण माझ्यासाठी जाम मोठा साप आहे.
काय पकवते?
अरे नाही मला आवडत तो गांडूळ, नुसतं ते असा. मी पावसाळ्याची कुठंच नाही जाईन, फक्त घरातच राहीन 3 महिने.
घरामध्ये पण गांडूळ येतात आपल्या.
हट.
हो.
नाही येल.
अरे खरं येतात, तुला माहित नाही?
चल पागल. नाही, मी बेडरूम मध्ये बेडवरच बसून राहीन, उतरूनच.
हो तुमचं आहे ना, काय पडतात माहितीये काय? सापांचे बारीक बारीक पिल्लू.
पत्र्यावर.
हट हट पागल, फक्त ते जमिनीतच असतं.
हो. नाही नाही, मग समजेल तुला.
अरे हा,
आणि तू असे आ करून झोपलीस ना, असे आ कर, तू असे आ करून झोपलीस ना, मग लेंडी पडेल.
मम्मीकडे जाणार.
कसली माहिती आहे? हुंदराची.
शी. मी मम्मीकडे जाणार राहायला 3 महिने. मग तू राहा.
काय नाही
काय नाही ना. हा,
असं ना. हे बघा राडा चालू आहे, राडा चालू आहे. सगळे तर राडे राडे चालू आहेत. साक्षी, तू कशी कधी होशील अशी भांडणं करायला तयार?
मी भांडतो, मी जेव्हा भांडतो तेव्हा का सगळ्यांना हिलवून टाकतो.
काय नाही, तुला गांडलाशी भीती वाटते
ते गांडूल सोड, माणसाशी भाई कट्टर आगरी यावं.
काय ना आगरे वगैरे
कोण आपल्याशी नडल त्याला.
जित्ता फारेल काय? हा, मी नडतोय ना तुझ्यासोबत.
मी माझ्या मैत्रिणीने विचार साक्षी कॉलेजमध्ये कशी भांडायची. काम 25
मग आता म्हातारी झाली सट्ट्या,
डायरेक्ट कोयत्या बित्याच्या वार्ता करायचं.
आता म्हातारी झाली सट्ट्या, आता पावर गेले.
आता म्हातारी नाही, ते गांडूल ते गांडूल असं गांडल्याशी मी नाही निवडू शकत.
शेतकऱ्याचा राजा कोण? गांडूल.
मला नाही आवडत
तुला खायला आवडतं ना, जेवायला आवडतं?
कोणाला नाही.
आणि आता आमच्या ब्लॉगमध्ये कोण आलेलं आहे पाहू शकता.
दोन मोठे मोठे शेतकरी आलेले आहेत.
हा आर्यन आहे आणि हा गावारी. हा गावारी आर्यनचा गावारी आहे मागून, आणि हा आर्यन आहे. दाखव दाखव
हो, लाईव्ह नाही, ब्लॉग चालू आहे.
गावारी बघा, याला आमच्या गावात दिलेला आहे. काहीतरी विषय वाटतंय, काहीतरी विषय वाटतंय.
हा, आपल्या गावाला.
आणि कुत्रा घेऊनच असं कधी पण सोबत, कारण त्याला माहिती आहे कधी काम काढते त्याचा सांगता येत नाही. आणि ट्रॅक्टर बघा कुठं फसलेला,
इथं भांडणं होणार आहेत आता. इथं चाचा चाची होणार आहे.
जाम मोठे
निघाला.
ट्रॅक्टर फसलेला आहे. आमच्या गावचा.
हे ग पाण्याचा यायला नको.
<laughs> कोण कोण आर्यन कोण आहे काय?
जावई सुटला वाटतं लपडा.
अरे पण हा का आपल्या गावातच काय करतो?
तर खूप राडा झाला तिथं, पप्पा वगैरे गेलं तर खूप राडा झाला. तर मी आलो उघड घालते ट्रॅक्टरवाल्याची, ट्रॅक्टरवाल्याला वगैरे पूर्ण दोष दोष. हा भावाचं आगमन झालेलं आहे. काय बोलशील सालटी?
किती महिन्यानंतर यायचा? 3 का 4 महिन्यानंतर. लग्नाच्या आधी बरोबर यायचा मी आल्यावर.
बरोबर यायचा आणि आता येत नाही, लपते बघा. कोलबी आणलेली आहे, कोलबी पाणीवाली पाणी. आणि आमचा गोटो आलेला आहे आमच्याकडे, गोटो. आणि आमचा फलफल, याला काय बोलतात, काय बोलतात? सालटी. ये सालटी ये घरात.
तुम्हाला तुमची सेवा काय करू? चहा बी पिणार काय?
नाही.
मग काय पाहिजे?
त्याला विचारा.
काय पाहिजे? बिस्किट, खारी टोस्ट?
नको. काय नाही, भाकरी खाऊन आले पोट भर.
चला तर आपले भाव आले ते रील्स बनवून टाकूया. बनवायची ना नक्की?
चालेल.
काहीतरी आपला डायलॉग आहे.
सगळ्याचा.
सगळ्यांचा पोट भरून आणि टोपला भरून शुभेच्छा. काहीतरी घे.
टोपला.
नग आज जाम लाजते हो. ह्याच्या किती आयटम आहेत माहिती का? ह्याच्या आयटम 5 आहेत, 5.
अरे पाच लोक बाबा.
आणि तुझ्या
माझी शून्य.
का शून्य?
कॉलेजला आयटम पडतच नाही.
भावाने पोरगीच नाही दिली भाव.
हो
मग भाऊ बोलते शोधूनच नाही जाणार तुला.
हो चालते.
हा. अरे थोडा काळू आले ना, कोणी पडत नाही.
ठीक आहे चला तर आता आपण रील्स बनवूया. काला आहे काय? असं नाही, काला नाही बोलायचं, तो होईल गोरा.
गोरा आहे बघा, गोरा आहे गोरा.
गोरा आहे तर काय, बघा किती गोरा आहे बिचारा.
चार आयटम पडले.
आणि आता आपण घेऊया थोडासा रील्स बनवून.
हा चला.
आलो असतो तर माझ्या मदत करा.
अरे नाही रे, आलो असतो पण नुसतं चिखलान त्या पाऊस पडतोय ना, चिखलान पाय मागतात म्हणून येत नाही मी. बाकी काय नाही विषय माझा. ऐकायला पाठवत ते सांग.
बायकोचा बाई.
हा तर आता जस्ट 2-3 रील्स बनवलेले आहेत. आमचा फलफल आल्यानंतर आम्हाला रील्स बनवायच लागतात. फलफल कशा आले रील्स तर नक्की सांग.
मस्त.
नक्की आमच्या इंस्टाग्रामवरती जाऊन बघा. Like, comment, share and करा.
हा, subscribe करा.
तर आता हे जेवण बनवतोय, बघूया आज काहीतरी स्पेशल असेल जेवायला, जेवूया थोडा वेळ. ह्यो बघा आंबा असा मोठा आहे, लालेच्या लपलप. आणि ह्यो आमचा बाबू. ए मांड्या, ए मांड्या, पांड्या आ करून बघतोय. ओ शिवांश. आणि इकडे आपला ब्लॉग चालू आहे, चौकास गरीवाला ब्लॉग चालू आहे आपल्या इथे. तर नक्की बघा आपल्या चॅनलवरती जाऊन, Pranesh Dolkar या चॅनलवरती, आणि आपण ह्याच चॅनलमध्ये आहोत. हे बघा आली CST ला जाणारी बाणू. अरे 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 काय त्या बायका, अरे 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 भराकते इकडं. यो बघा मी, अरे हो अरे हो, यो बघा असला बघतोय फुल फुल एटेक्स लावून बोटायला दाखवतोय. ह्याला टेन्शन आलं इकडं, बाबू बघतोय तर. हा बघ असला हांपरची कामा. ही बघा आमची चमेली. चला तर मित्रांनो घेऊया जेवण. मस्तपैकी कोलबी आहे, कोलबी कोलबी कोलबी. आणि ह्याला काप, कधी कापणार या अशी माझी बायको. तर घेऊया जेवण.
आहे. इथून आम्ही चाललोय आणि इकडे मी आहे आणि आम्ही तिघ जण जात आहोत. आणि गाईज, हा आहे मंदिर, हनुमान मंदिर आहे खराबटी गावाचं.
आता माझा नाही आहे.
आणि इकडे आहे दुकान.
अरे तू मी सापड दाखव.
आता मी चाललेलो आहे. मला या पणाने एवढे पैसे दिलेत खाऊ खाण्यासाठी. तर जाऊया.
घ्या काय पण. हा आहे काहू.
आम्ही एवढा खाऊ घेतलेला आहे. हा, तर आता आपण जाऊया. आणि हे इकडे आलेला आहे तो म्हणजे गोल गोल.
आमचा गोड शेट आलेला. आम्ही गोड शेट पेरून झालेला आहे.
आणि गाईज, आम्हाला एक भयानक गोष्ट दिसलेली आहे, तुम्हाला दाखवते.
लवकर जा.
हे बघा. आणि आम्ही चाललो शॉप.
हा साप बघितलं असलेला आमच्या.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला I hope आवडला असेल. आवडला असेल तर like, comment, share. Daily blog येत राहतील आपले.
आता दोन दोन दिवसांनी ब्लॉग येत राहतील आपले.
तर याप्पा याप्पा चल पप्पा,
तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सगळ्यांनी गाईज. आणि जाम सारा प्यार द्या आमच्या ब्लॉगला.
Bye bye.
Thank you, bye bye.